या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शारदीय नवरात्र उत्सवात राधानगरी तालुक्यातील येळवडे येथील अंबाबाई अर्थात भावेश्वरी देवीची पूजा 11 रूपात बांधण्यात येणार असल्यानं परिसरातील भाविकांसाठी पर्वणी ठरणार आहे. नवरात्र उत्सवात अंबाबाईची सोमवारी कमळात बसलेली अंबाबाई देवीची मनमोहक आकर्षक पूजा पुजारी दिगंबर निळकंठ यांनी बांधली. नवरात्र उत्सवात अंबाबाई तथा भावेश्वरीची 10 दिवस विविध रूपातील पूजा बांधण्यात येणार आहे. मंगळवारी मयुरासन रूपात, बुधवारी गजरूपात, गुरुवारी कमळात बसलेली अंबाबाई, शुक्रवारी शंकर पार्वतींना प्रदक्षिणा घालताना गणपती, शनिवारी वाघावर बसलेली अंबाबाई, रविवारी गरुडावर स्वार, सोमवारी महिषासूर मर्दिनी, मंगळवारी शेषनाग, बुधवारी महाकाली रूपात, गुरुवारी रथारूढ पूजा बांधण्यात येणार आहे. नवरात्री उत्सवात येळवडे येथील ग्रामदैवत श्री अंबाबाई देवीची मनमोहक आकर्षक पूजा पुजारी दिगंबर निळकंठ हे बांधतात. अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी येळवडे, राशिवडे, कोदवडे, वाघवडे, चाफवडी, पुंगाव आदी पंचक्रोशीतील भाविकांची गर्दी होत असते. नवरात्री उत्सवात दररोज रात्री 9 ते 12 भजन होणार आहे. पहिल्या दिवशी डोंगरातील तामजाई देवस्थानला पालखी नेण्यात येते. पाचव्या माळेला रात्री 8 वाजता मंदिरासभोवती पालखी मिरवणूक काढली जाते. जागरा दिवशी नगर प्रदक्षिणा होऊन खंडेनवमी दिवशी पालखी नदीला नेण्यात येते. दसऱ्या दिवशी वेताळबाबा माळवाडी इथं पालखी नेण्यात येते. इथं मंडळांच्या वतीनं पालखीचं स्वागत करण्यात येते. TV next मराठीसाठी राशिवडेहून सागर धुंदरे.